फायनली गणपती बाप्पाचा फेस रिव्हील करायची वेळ आलेली आहे. किंवा काय साखर असेल ते घालून घ्यायचं.
मग हे अशी कळी पाडायची, फोड मारायची.
ही बघा हिनी काय केला कर कर.
करू दे.
असे हे पाडले का मग नंतर त्याला
कर कर हा कर. तू पाणी पिला मम्माने दिलेला?
जय देव जय देव जय श्री शंकरा स्वामी शंकरा आरती. गुड मॉर्निंग, कशा आहात तुम्ही? मजेत आहात ना? मजेत असायला पाहिजे. आपला नेहमीचा प्रश्न खाताना खायलाच पाहिजे. तर आज आहे गणपतीचा पहिला दिवस, म्हणजे गणेश चतुर्थीचा पहिला दिवस. सर्वात प्रथम सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर चला आपण मस्तपैकी आपल्या बाप्पाचा काल डेकोरेशनचा ब्लॉग तुम्ही आधी बघितला असाल. तर आज आहे फायनली बाप्पाचा फेस रिव्हील करायची वेळ आलेली आहे. आणि मी सध्या हे कपडे घातलात, नंतर मी कुर्ता घालणार आहे फॉर्मल. आणि बघू काय कसा काय आंघोळ बिंगोल झाली तर तो साडे दहा वाजल्यात, पटापट दादा बिदा पूजा करून घे. मी हाय तशी जरा थोडा ब्लॉगची एडिटिंग करतो. चला आता जाऊ आपण पहिले बाप्पाची तशी डायरेक्ट बाप्पाची फेस रिव्हील करून आगमन करू बाप्पा. फायनली गणपती बाप्पाचा फेस रिव्हील करायची वेळ आलेली आहे. तर बघू शकता आपल्या गणपतीचा फेस रिव्हील झालेला आहे. आणि आता दादा पटापट पूजा करून घेईल. मी दाखवतो तुम्हाला दादा कशी काय पूजा करतं. भटजीला काय बोलवायची गरज नाही, जर नवीन नवीन असेल एक पहिला दुसरा टाइम तर ठीक आहे. आपण मोबाईलवर हल्ली सगळं असतं, आपण मोबाईलवरशी पण बघून करू शकता. तुम्ही गणपती बघा, गणपतीचा लुक. ब्राह्मण आहे ना, हां ब्राह्मण टाईपचा गणपती आहे. पण त्याला आम्ही घरी आणल्या पण थोडीशी ज्वेलरी लावली म्हणजे अजून लुक भारी येते. तर चला फटाफट पूजा करून घेऊ, कारण की साडेदहा वाजायला आल्यात. तर तुम्ही तशी गणपतीचे सिनेमॅटिक्स चेक करा. गणपती पूर्ण असा रिअल लुक देतोय. भटजीमध्ये गणपती आहे आणि गणपतीचा तुम्ही कलर बघाल ना समोरासमोर तर खूप उठून दिसतं. आणि शॉल बिल, आणि आम्ही थोडा घरी आल्यावर पण डेकोरेशन केला. आणलं आणलं एवढा जास्त नव्हतं डेकोरेशन, आम्हीच सांगितलेलं जास्त नको डेकोरेशन, थोडासाच करा. आणि फेटा पण तुम्ही बघा एकदम ओरिजिनल लुक देत आहे. ब्राह्मण आहे ना त्यामुळं फेटा एकदम शोभून दिसतं. पेशवे असतात ना त्यांचा फेटा. आणि इथं श्री श्रियाचा बाप्पा छोटावाला गणपती हार्ट शेपमध्ये बसलेला आहे.
तर तुम्ही गणपती बघाच, पण एक साईडला वहिनी मोदक करतात बाप्पाचे. मी तुम्हाला मोदक सुद्धा दाखवतो. आणि तशी छोटा बाप्पा बघितला असेल, श्रियाचा बाप्पा येतो छोटावाला. तर चला तुम्हाला दाखवतो मी वहिनी मोदक कशा बनवतात, कसा काय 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 लागतं मोदकाच्यासाठी सामग्री. वहिनी आपल्याला दाखवणार दाखवणार आहेत मोदक कसे बनवायचे. तर सांगा कसा काय बनवायचं. आधी पहिल्यांदा काही चव कशी काय बनवली?
आधी मोदकाचे पहिल्यांदा दोन नारळ खाऊ खोबरा खवणून घेतला, ते थोडंसं भाजून घेतलं. नंतर साजूक थोडंसं दोन चमचे साजूक तूप टाकून त्याच्यामध्ये गूळ टाकला आणि भाजलेला खोबरा त्याच्यामध्ये टाकला. साधारण पाच ते सात मिनटं आपण शिजवून घ्यायचा खोबरा. आणि त्याच्यामध्ये
हा, त्याच्यामध्ये काय काजू बदाम पिस्ता आपल्यावर ड्राय फ्रुट्स टाकून घेतले चव मध्ये.
काजू बदाम टाकले आणि आणि थोडासा मावा टाकला ना की अजून चवीला अजून सुंदर बनते.
हा, तर आपल्यावर डिपेंड आहे. आपल्याला जर मावा टाक आपल्याला जर मावा टाकायचा आहे ना तर आपण चव मध्ये मावा सुद्धा टाकू शकतो.
बनवायचे आहेत? हा ये.
तर अशा प्रकारे आपली चव तयार झाली. आणि हा पीठ कसा काय बनवला?
हा मोदकाचा पीठ बासमती तांदूळ द दळून आणले आणि साधारण दीड मग पाण्याचा आणि त्याच्यामध्ये अडीच डिश पीठ टाकलं, म्हणजे ती उकड, आणि एक चमचा साजूक तुपाचा टाकला उकड घेताना, म्हणजे ती जरा एकदम व्यवस्थित होते,
हा, अच्छा. तर अशा प्रकारे वहिनी चव बनवून घेतली. बघू शकता चव एकदम अशी गोड गोड आहे.
गोड गोडच असते.
आणि आता वहिनी तुम्हाला दाखवते लाडू कसे बनवायचे. तर वहिनी सर्वात प्रथम साखरेचे लाडू बनवतात, साखरेचे आणि तुपाचे बाप्पासाठी छोटे छोटे नैवेद्यासाठी. आणि नंतर तुम्हाला चवीचे लाडू बनवताना दाखवतो मी कसे बनवायचे कसे नाही. आणि तुम्ही चव बघू शकता कशी झाले, एकदम झणझणीत सुटसुटीत.
आणि नारळ ओला घ्यायचा का सुका?
ओला नारळ.
ओला नारळ ना. तर आपली किती साधारण किती नारळांची चव आहे आपली?
दोन दोन
तर दोन नारळांची एवढी चव आहे. आणि ते याचे साधारण मोदक किती होतील? वीस पंचवीस ते पस्तीस मोदक होतील. आणि आमची श्रिया आली मोदकांना लाडू मोद मोदक बनवायला मदत करायला.
घे, तुला पण घे. तेल लाव आधी हातात.
तर बघितलं असेल तुम्ही, वहिनी सांगितली चव कशी बनवायची. आणि आता तुम्हाला वहिनी दाखवतील मोदक पण कसे वलायचे, म्हणजे कसे बनवायचे. तर चला सर्वात प्रथम वहिनी छोटे छोटे बनवून घेतात. अशी गोल गोल हे केली ना.
आधी भाकरीचा पीठ जास्त खूप मळावा लागतो, कारण की मग मोदक एकदम व्यवस्थित येतात.
हां हां मग
पीठ जर मळला नाही तर मग नीट नाही होत.
आळशीपणा आळशीपणा करून जमणार नाही. हे बघा असे मोदक वलायचे. तर हे साखरेचे आहेत, हे छोटे आहेत. नंतर तुम्हाला वहिनी चवीचे सुद्धा दाखवतील मोठे मोठे कसे बनवायचे.
आधी असा गोळा करून घ्यायचा.
आणि ही बघा, तू मोदक करते. आधी असा पीठ घ्यायचा साधारण आपल्या अंदाज.
हा, गोळा करायचा, हाताला तूप लावून घ्यायचा आणि ही अशी आधी बाहेरून करत जायची आतमध्ये वाटी, म्हणजे ती मस्त व्यवस्थित होते.
हा त्याला तूप लाव.
अशी वाटी करून घ्यायची मस्त. आधी बाहेरून करत करत जायचं, आतून करत गेलं का ती सपाट होते.
हम्म
बाहेरून करत करत आतमध्ये गेलं का ती अशी व्यवस्थित आकारात होते.
आणि मग त्याच्या आपली चव किंवा काय साखर असेल ते घालून घ्यायचं.
आणि मग हे अशी कळी पाडायची, कळी मारायची.
ही बघा हिनी काय केला कर कर.
करू दे,
हम्म असे हे पाडले का मग नंतर त्याला.
कर कर हा कर. तू पाणी पिला मम्माने दिलेला? मी सांगते का आता अशी कर आणि अशी अशी पकडी कर.
तर हे झाले आपले साखरेचे लाडू. तर वहिनी पहिले सर्वात प्रथम साखरेचे लाडू बनवून घेतील. गणपतीला किती लागतात साखरेचे लाडू?
एकवीस छोटे छोटे
एकवीस साखरेचे लाडू. त्याच्यानंतर छोटे छोटे, नंतर आपले मोठे आपल्याला खायसाठी चवीचे. तशी दादानी गणपतीची तयारी करायला घेतलेली आहे. तर दादाच पूजा करताय. भटजीला बोलवायची गरज नाही जास्त.
अक्रोड आहे.
तर इथं पाच पानं घेतल्यात, प्रत्येक पानावर एक एक रुपया ठेवले. नारळ, सुपारी सगळा सेम टू सेम.
भाकरी
अक्रोड आहे कमी.
आज तुला सांगतो ना बरोबर.
आणि तशी तुपामध्ये वादबीत तिकडं मोठी काकडी.
मला पडता नाही तसं.
तर चला दादा पूजा करून घेईल पटापट. आणि गणपतीच्या मागं असा रुमाल ठेवतात.
हा, आता
यांना काय बोलतात दादा?
तू मोठा केलास ना म्हणून.
घेवडा, केवडा केवडा.
चला पटापट दादा पूजा करते, मी तुम्हाला दाखवतो कशी काय करते पूजा दादा घरच्या घरीच. तशी बाप्पाचे नैवेद्याचे लाडू तर झाले बनवून, आता वहिनी मोठे लाडू बनवायला घेतल्यात. तर सर्वात प्रथम हाताला तूप लावून घेतात, त्याच्यानंतर असा गोल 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 करून घेतात.
वाटी करायची मोदकाची,
मोदकाची वाटी करायची मोठी,
बाहेरून आतमध्ये करायची.
हम्म, अशी खालती वंडा करायची, खंटाळा बसा थोडासा. आणि मग तिच्यात आपला हा केलता तो टाकायचा,
चव भरायची.
चव. त्याच्यानंतर थोडासा तूप लावून हाताला कली एक
अशी दोन बोटांच्या मध्ये अंगठा आणि या बोटाच्या मध्ये अशी घेऊन अशी करायची.
त्यानंतर असा बंद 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 बंद
हातावर फिरवायची.
तर आपला मोदक तयार झाला. तर हे बघा वहिनी एवढं बनवलं आजूपर्यंत. आणि नंतर त्याच्यामध्ये स्टीम करायचा का डायरेक्ट? आपल्या आलू वडीला कसं स्टीम करतात तसं त्या मोदकांना करते. मी तुम्हाला दाखवेन पुढं काय कसा. पण सर्वात पहिले वहिनी एवढा पीठ आहे बनवून घेतात मोदक पटापट.
गोल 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 करायची आणि थोडीशी मोठीच करायची आपल्यावर, जे करून खाताना काहीतरी वाटायला पाहिजे. चव टाकायची एक चम्मच
तूप. आणि इकडे मोदक चालले आणि पूजा चालली एक साईडला. बाप्पाचा नैवेद्य तयार झाला.
समर्पयामि. प्राणाय नमः, अपानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः.
गोल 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 आपला मोदक तयार. तर चला एवढे मोदक झाले, आता एवढा पीठ आहे, वहिनी पटापट मोदक करून घेतील. आणि एवढी चव आहे आपली सगळीच पुरल ना, कसं उरल
आता आपण
सगळं एकदम परफेक्ट होईल बोलतात.
सुरुवात
तर जरा वहिनी मोदक करून घेतात, मी नंतर दाखवतो पुढे काय करायचं.
आणि श्री गजाननाचे.
तर वहिनी एक साईडला मोदक बनवतात, तर आपण एक साईडला मोदक स्टीम करायसाठी सर्वात प्रथम पाणी घेतले, पाण्यामध्ये कडा टाकले, तो गोल गोल आहे ना त्याला कडा बोलतात. आणि इकडे आपल्या एक साईडला मोदक तयार आहे, बघू शकता तुम्ही. तर चला पटापट मोदकांना टाकू याच्यातमध्ये आणि पंधरा ते वीस मिनटं ठेवू, होते ना आपले मोदक. साईडला आमची पूजा चालली आहे म्हणून मी काही जास्त बोलत नाही तुम्हाला. पूजा आम्ही डायरेक्ट मोबाईल अशी ऑनलाईन पूजा,
मुकुटादी अलंकार घालावे.
या साईडला
सर्वभूषादिके सौम्ये लोकलज्जा निवारणे
तर असं पॉज करतो मध्ये मध्ये मी आणि दादा पूजा करतो या साईडला. तर दाखवतो मी तुम्हाला पूजा कशी चालू आहे आमची, थांबा. तो इकडं पूजा चालली, दादा पूजा करतोय.
परिमलद्रव्य हरिद्रा स्वर्णवर्णाभा सर्वसौभाग्यदायिनी सर्वालंकार मुख्या हि देवी त्वं प्रतिगृह्यताम्.
दादाची पूजा चालली या साईडला आणि मी हाय व्हिडिओ पॉज चालू पॉज चालू करतोय.
हरिद्राचूर्णसंयुक्तं कुङ्कुमं कामदायकम् वस्त्रालङ्करणं सर्वं देवी त्वं प्रतिगृह्यताम्.
माझ्या आजचा लुक बघू शकता तुम्ही, कुर्ता घातलाय एकदम ट्रेडिशनल, या पण ट्रेडिशनल एकदम ड्रेस.
हरिद्रां कुङ्कुमं सकलसौभाग्यद्रव्यं समर्पयामि.
आणि दादाचा फोन आले इकडं, राजे दादाचा, वहिनींचा मोदक.
गणपतीला दूर्वा, लाल फुलं अर्पण करावीत.
दाखव नंतर.
माल्यादीनि सुगन्धीनि मालत्यादीनि वै प्रभो मया ऋतानि पूजार्थं पुष्पाणि प्रतिगृह्यताम्. पार्थिव श्री सिद्धिविनायक महागणपतये नमः.
आणि तसे गणपती बाप्पाला नैवेद्य दिलेला आहे.
पूजार्थे दूर्वाङ्कुरान् रक्तपुष्पं समर्पयामि. पार्थिव श्री सिद्धिविनायक महागणपतींना शमीपत्र वाहावे.
इकडं मोदक
पार्थिव श्री सिद्धिविनायक महागणपतये नमः.
चालू आहे, थोडीशी गडबड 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 चालू आहे.
शमीपत्रं समर्पयामि.
आणि तशी राजा दादाचा फोन आलाय बेल्जियम बशी.
पुढील नाममंत्रांनी देवाच्या त्या त्या अवयवांवर अक्षता वाहावयाच्या आहेत.
दादा ऑनलाईन पूजा घेत आहे. चाचू.
प्रथमतः गणपतीच्या पायावर अक्षता वाहाव्या.
तर चला पूजा बिजा करून घेऊ, तुम्हाला डायरेक्ट आरती करताना भेटतो मी.
अथांग पूजा.
झाली पूजा बिजा, आता हार घालायचा आहे. तर काका हार घालतात, मग फोटो बिटो काढून घेऊ मस्तपैकी.
याच्याने एक मोसंबी राहिली बघा, तर तेव्हा ती
तर बाप्पाचा तुम्ही कम्प्लीट लुक बघू शकता.
या भलत्याच केलीस ना तर काय देणार नाही.
नाहीला नुसतं पियानो पाहिजे वाजवायला. काका एकदम नवीन नवीन कपडा. तर झाला गणपतीचा हारबीर घालून फुल लुक.
हे बाई, हे योग आहे, संत्री
या मोदक पण केला आणि करंजा पण केल्या. अजून करंजी करते का आता?
ना ते करंजीला अशी आहे.
आणि एवढा आपला बाकी करंजी कशी करायची बघा.
तसाच.
असं पहिले गोल गोल करायचा, थोडंसं तूप घ्यायचा, राहून दे. असं गोल गोल फक्त जरा मोठी करायची याच्यापेक्षा. लाडवाना थोडी छोटी. आपल्या करंजी तयार आहे, बघू शकता तशी नाही तशी पण ठेवले. अशी बंद करायची, थोडंसं तूप घेऊन त्याला अशी गोल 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 फोल्ड फोल्ड. आपली करंजी तयार. थोडासा तूप लावायचा वरती.
तर आपली करंजी झाली तयार, बघ बघितलं असेल तुम्ही. मग करंजी बिरंजी तयार झाले ना का मग नंतर असा म्हणजे पाणी गरम करायचा नाही या जालीमध्ये मोदक किंवा करंजी बिरंजी असेल तर ठेवायचा आणि मग याच्यावर असं ठेवून स्टीम होऊन द्यायचा गरम पाण्यावर. तर इकडे आपले मोदक तयार झाले, स्टीम होऊन बघू शकता, एकदम सॉफ्ट सॉफ्ट साखरेचे आहेत. इकडे पण करंजी आहे, हे बाप्पाच्या नैवेद्यासाठी आज तयार झालेले आहे. तर चला आता बाकीचे करंजी आहेत ते पण फटाफट करून घेऊ आपल्याला खायला. त्याच्यामध्ये थोड्या आरती बिरती घेऊ. आणि इकडे अशी पियानो काढले, पियानो पियानो काढले दादाचा, तर वाजवते पियानो. टी री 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 टी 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 री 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 टी री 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 टी री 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 री. आणि श्रेयाचा लुक बघा, सेम सेम. थांबा पियानो दादा वाजवतो, दाखवतो कसा वाजवतो. वाजव. टिंग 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 टोपी घातलं, टिंग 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 टिंग.
हे बोल काय गाणी बोलतो आमचे पप्पाने गणपती.
जस्ट आरती बिरती झाली मस्तपैकी. आणि तशी बाप्पांना मोदकांचा नैवेद्य दिले, एकवीस मोदकांचा. पंचामृत तुम्ही पण प्रसाद खायला या. तशी बाप्पाला मगाशी जेवायला दिले. तर आता आम्ही जेवून घेऊ पटापट. दादा मोदक खाते, कसं आलं दादा मोदक?
मस्त, एक नंबर.
एक नंबर. हॅलो, एक नंबर झाले असेल. वहिनी केल्यात मोदक. नाही तशी वहिनी इकडे बघा, डेढ़ सौ रुपया का साडी आहे, डेढ़ सौ रुपया का. नारळ पडतो आता. आणि इकडं आत्या खालती काहीतरी ठेवायला टोपशी, नारळ पडतो नारळ. आणि तशी जेवायला काय आपण बघू पहिले. भात सगळ्यांका, खीर हो भेंडी नाही तशी काय आपली बिड्डा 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 पत्रावाली.
ताकद नाही दादा, सरळ नारळ फुटला चांगला असतं. आणि आज पाऊस नाही पडला, केवढा गा उठवलं ना तिकडं, पाऊस पडला तर नाही. आजचा पहिला दिवस बघेन, पाच दिवस पाच ब्लॉक करायला झाले तर झाले, नाही तर नाही. आणि तशी पियानो वाजवता कशी वाजवता नाही तरी वाजवतं.
तुला वरती बोलवले ना का?
जेवण बिवून झाला आणि आता आले नांदगावला. नांदगावला पण आमचा गणपती तुम्हाला माहिती आहे, तर इकडे आमच्या गावाचा बोर्ड आहे. तर चला जाऊ. आता तशी पोचलो नांदगावच्या स्टॉपवर. आता इथं गाडी भेटेल कोणची तरी किंवा रिक्षा. पटापट बघू वाट रिक्षाची, कवा येतं कवा नाही रिक्षा. तर चला डायरेक्ट तुम्हाला घरी गेल्यावर भेटतो मी. सो पोचलो गाईज फायनली नांदगावला, नांदगावच्या घरी. आणि तुम्ही इकडचा गणपती बघा, असा ब्लॅक ब्लॅक काय येतं हा गणपती बघा. तर पाय बिया पडून घेता. आणि इकडे आमची चिवा आहे, चिवा इकडे, चिवा आणि श्रियाने सेम फ्रॉक घातले बघा. इकडे गणपती, तशी यो आहे कुठला आपला दगडूशेठ हलवाई. आणि तशी हिने फ्रॉक बघा सेम घातले, शियासारखेच फ्रॉक घातले. नीट उभी राहा ना. का भाव खाता का तू? भाव खाता भाव खाता भाव खाता भाव खाता भाव खाता भाव खाता, ही पण भाव खाता. तर चला गणपतीच्या पाया पडून घेतो मस्तपैकी. पहिले आपण कॅमेरा सेट करू थोडीशी तरी पाया पडायला. अरे हो सॉरी, आम्हाला गणपतीच्या पाया नाही पडायचा, नामशीच पाया पडायचा आहे, कारण की आम्हाला सुतक लागले. सुतक म्हणजे माहितीच असेल, कोणतरी वारल्यावर सुतक लागतं. तर आमच्या म्हणजे कुठले पाटील दोन कुटुंब एकच आहेत ना आमच्या गावामध्ये, त्यामुळे कुठल्यांचा कोणतरी वारले त्यामुळे आम्हाला पण सुतक. आमचे देव एकच आहेत दोघांचे, तर लांबशीच पाया पडून आपण गणपतीच्या. चला तर पाया बिया पडू, बघू कोण काय येतं ना. गावला पाया पडायला आलतो, नांदगावशी पाया बिया पडून झाला. आणि ते मोठी मम्मी आता मोठ्या मम्मी सोबत चालले कॉलनीत, म्हणजे आत्यांच्या त्या बालाजीला डबल. तरी तशी चिंटू दादा आहे ना, चिंटू यश दादाचा मित्र आहे, तर आम्ही चाललो सोबत आता. तर बघू शकतो. आणि एक रेनबो आले, थांबा तुम्हाला मी दाखवतो कसा आले रेनबो. सो आता नांदगावशी चाललो यशदादा सणा घेऊन आत्यांची तशी न्यू पनवेलला बालाजीमध्ये. आणि तशी रेनबो आले इंद्रधनुष्य, तुम्हाला दिसत असेल लाईट लाईटली. त्यामुळे मी तुम्हाला एकदम प्रॉपर दाखवतो कसला आले बघा, मोठा रास मोठा आहे.
तर बघू शकता मॅरेथॉन बिल्डिंगच्या मागशी निघले इंद्रधनुष्य, कसला वाटतं. आणि साईवर्ल्ड सिटीच्या इकडं हे होतंय, हे बघा साईवर्ल्ड सिटीच्या इकडून निघते ना मॅरेथॉनच्या इकडे जॉईंट होतंय. का दिसतंय एक नंबर, लय भारी वाटतं ना. त्यात पाऊस पडतोय ठेम ठेम, ऊन आले, लय भारी व्ह्यू आहे. आणि तुम्ही इकडचा पण व्ह्यू बघाल, जस्ट ढग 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 ढगाळ वातावरण आजचं, कधी रेनबो दिसतं कधी ढग. चला पटा. सो गाईज पोचलो फायनली बिल्डिंगमध्ये. तर आता जाऊ गाडी पार्किंगला आणि जाऊ. सो पोचलो आता बिल्डिंग खाली, आता जाऊ आतमध्ये. आणि दादा सांना माहिती नाही की मी आले. दादा ना वाटते मी अजून नांदगावला आहे. दादाला फोन करून बोललो की मी आहे बरं काय सगळे लिफ्ट सोलावा थांबल्या. दादानी तिन्ही लिफ्ट बघा, ही पण सोलावा, हे पण सोलावा. तर दादा सांगा माहिती नाही मी आले म्हणून. तर यश दादा मला सडनली बोलला चल बोलतं, त्यांना घर नव्हता माहिती ना यश दादा ना, म्हणून आता अरे हो पोचलो. आणि आता मी नाटक करतो. सर आपका पार्सल, सर पार्सल, सब पार्सल आहे, सब पार्सल पार्सल आहे. तर कोणतरी दुसरी पण पाहुणे आल्या म्हणून चपला तर दिसता ना यांच्या, कोणतरी हयान ऑलरेडी आलेली आतमध्ये गावचं का. तर इकडं पाहुणे आले, तर पाय पडून आलो. शी पाय पडतात मोठ्या मम्मीचा. हे लांबशी पाय पड, सुतक आहे आपल्याला, सुतक आहे, लांबशी पाय पड. तर पाहुणे आल्या इकडं. साडेसात वाजले, यश दादा आरती गेली, तर आता सातच्या आरती घेऊ. चला पटापट, चला चालू. हे माईक दे बोलायला, दे माईक. चला चालू करा आरती. सुख करता दुःख. थांब कापूर भेटून दे.
ये सुप्रिया ये पुस्तक घे.
घरामध्ये फक्त एकच माणूस आहे, त्याला संपूर्ण आरती येते, त्या म्हणजे वहिनी. म्हणजे एकदम आरती एकदम डिट्टू, एक शब्द सुद्धा कंठी झळके, कंठी बिंठी सगळं शब्द पण नाही चुकणार. कानावर मोरया. साधू करता वरता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर औक्षंदुराची, कंठी झलके माळ मक्ता जय देव जय देव जय श्री गौरा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुमकुम केशरा हिरे जडता मुकुट शोभा तोबरा रुंजुनती पुरे चरणी गागरिया जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय देव. मांडी माला विषय कंठ काल त्रेणुक्ती ज्वाला लावण्या सुंदर मस्तकी पाला स्वामी शंकरा आरती ओ आलू भावारती ओ कर्पूर गौरा जय देव जय देव. तुला बोला नेने विशाला अर्धांगी पार्वती सुमनांच्या माला विभूती जे उदलन शीतकंठ.
मामा खायला परत खायला मागतील.
अच्छा अच्छा हा.
नाशिकला तर काय चार काय चार
नाही ठेवू नको मग चिकट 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 होती.
नाही, मोजून एक एकच आहे फक्त.
मस्तपैकी जेवण बिवण झाला तर आज जरा सुस्ती आले, कारण की पहिला दिवस आता सगळे थकले म्हणून जरा लवकरच झोपता वाच. तर काय ना, आजचा ब्लॉग एवढाच होता. तुम्ही बघितला असाल काय कसं काय नांदगावला गेलतो पहिल्या दिवशी दोन्हीकडे गणपतीच्या पाया पडायला. तर तुम्ही पण नक्कीच गणपतीच्या पाया पडायला या. पाच दिवस गणपती आहे आणि पाच दिवसाचा गणपती यावेळी लवकरच बुडणार आहेत, म्हणजे गेल्या वर्षी सहा दिवस होते, यावर्षी पाचच दिवस आहेत. तर चला एवढाच, सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या वन सेकंड हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभ रात्र सगळ्यांना. पत्ते केलं तर मी पत्ते जिका. Good night. आजचा ब्लॉग बघण्यासाठी thank you so much for.